खऱ्या अर्थाने पांडुरंग पावला. वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.
आता याच माऊलीच्या भक्तीत न्हाऊन निघालेल्या वारकऱ्यांना राज्य सरकारकडून मोठा दिलासा देण्यात आला आहे. परंपरेनं महिन्याची वारी करणाऱ्या वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो वारकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.
विठ्ठलाच्या भक्तीत तल्लीन झालेल्या वारकऱ्यांना राज्य सरकारनं मदतीचा हात देऊ केला आहे. परंपरेनं महिन्याची वारी करणाऱ्या राज्यातील वारकऱ्यांना वृद्धापकाळात वारकरी पेन्शन मिळणार आहे. या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्यमंत्री वारकरी महामंडळाच्या वतीनं शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.
वारकरी मंडळ कसं असणार आहे ते पाहू. वारकरी महामंडळ पंढरपुरात असणार. प्रशासकीय सेवेतील अधिकारी किंवा निवृत्त अधिकाऱ्यांची महामंडळावरती व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली जाणार. महामंडळाचं भागभांडवल 50 कोटी इतकं असणार आहे. वारकऱ्यांना पेन्शन आणि कीर्तनकारांना आरोग्य विमा कवचही दिलं जाणार आहे.
राज्य सरकारकडून अर्थसंकल्पात वारकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणांची अंमलबजावणी करण्यात आली होती. राज्यात वारकरी मंडळ स्थापन करण्याची घोषणा अर्थसंकल्पात उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी केली होती. अर्थसंकल्पात घोषणा केल्यानंतर आषाढी एकादशीच्या आधीच शासन निर्णय काढून राज्य सरकारनं अंमलबजावणीला सुरुवात केली आहे. महाराष्ट्र सरकारकडून मुख्यमंत्री वारकरी महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे. या महामंडळाच्या माध्यमातून पंढरपूरच्या विकासाला देखील गती येईल.
मुख्यमंत्री वारकरी महामंडळाच्या महत्त्वाच्या योजना कोणत्या हे ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. सर्व पालखी मार्गांची सुधारणा, स्वच्छता, आरोग्य, निवारा आणि सुविधा यासाठी दरवर्षी आर्थिक तरतूद करून नियोजन. वारकरी भजनी मंडळाला भजन आणि कीर्तन साहित्यासाठी अनुदान. कीर्तनकारांना आरोग्य विमा, मानधन सन्मान योजना, चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी व इतर नद्या प्रदूषणमुक्त करण्याबाबतची कार्यवाही.
विठ्ठल नामाचा जयघोष करणाऱ्या वारकऱ्यांना उतार वयात खऱ्या अर्थाने पांडुरंग पावला अशी भावना व्यक्त केली जाते.